नमस्कार मैत्रिणींनो, Cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी भगरीचे धिरडे त्याचबरोबर बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने इन्स्टंट कशी बनवायची हे पाहणार आहोत. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे भगरीचे धिरडे बनवून तयार होतात. तर येथे जाळी पाहू शकता, उत्तम अशी जाळी आपल्या धिरड्यांना पडली आहे. त्याचबरोबर अतिशय पातळ असे हे बनवून तयार होतात. धिरडे बनवण्यासाठी लागणारं पीठ म्हणजेच 1 किलो भगर, त्यामध्ये 1 वाटी साबुदाणा घालून छान बारीक दळून आणायचं आहे. साबुदाणा वापरल्यामुळे धिरडे वातड न होता 6-7 तासासाठी अगदी मऊ लुसलुशीत राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण सर्वात अगोदर बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्याकरता येथे मी शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया. ठेचा ॲड केल्यानंतर तो अगदी थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे आणि यामध्ये ॲड करून घेऊया. तर अशा प्रकारे बारीक कापलेला बटाटा येथे मी घातलेला आहे. येथे मी 2 बटाटे साल काढून कापून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालूया, त्याचबरोबर बटाटा व्यवस्थित परतवून घेऊया, जेणेकरून तिखट आणि मीठ सर्व बटाट्यांना व्यवस्थित लागेल. बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडंसं म्हणजेच अंदाजे 2 टेबलस्पून इतकं पाणी घालायचं आहे आणि याला झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घ्यायचे. 5 मिनटं झालेली आहेत, येथे पाहू शकता बटाट्याची भाजी आपली शिजलेली आहे का चेक करूया. बटाटा छान शिजला गेलेला आहे, म्हणजेच येथे आपली बटाट्याची चवदार अशी अगदी 5 मिनिटात होणारी भाजी रेडी आहे. येथे मी हे भगरीचं पीठ घेतलेलं आहे, अतिशय बारीक असं हे दळलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतलेलं पीठ काढून घेऊया. येथे मी 1.5 वाटी भगरीचे पीठ घेतलेलं आहे.
या पिठामध्ये आवडीनुसार मिरचीचा ठेचा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया. मिरचीचा ठेचा म्हणजे केवळ मिरच्या स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेल्या आहेत. यामध्ये जिरं, लसूण वगैरे काहीही घातलेलं नाही. 1.5 वाटी पीठ आहे, त्याकरता दुप्पट म्हणजेच 3 वाटी इतके पाणी आपल्याला लागेल. या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला डोस्याच्या बॅटरप्रमाणे करून घ्यायची आहे, म्हणजेच अंदाजे देखील हे बॅटर तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि येथे पाहू शकता कन्सिस्टन्सी, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ हवंय. केवळ 2 मिनिटांकरता हे आपण साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत इकडे तवा तापत ठेवूया. तर नॉनस्टिकचा तवा न वापरता येथे मी पोळ्या बनवण्यासाठीचा तवा वापरणार आहे. यावर सुद्धा तुम्ही उत्तम प्रकारे हे धिरडे बनवू शकता. तवा हलकासा गरम झाल्यानंतर त्यावरती शेंगदाण्याचं तेल सोडून घेऊया. त्याचबरोबर पाण्याचा एक हपका मारूया, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर मेंटेन होईल. तव्यावरती अशा प्रकारे तयार बॅटर 2 पळी इतकं घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर पळीने स्प्रेड करून घेऊया. अगदी डोस्याप्रमाणे पातळ असे धिरडे तुम्ही बनवू शकता. धिरडे स्प्रेड करून झाल्यानंतर याच्या सर्व बाजूंनी तेल सोडून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे सहज निघेल. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि येथे पाहू शकता पहिलंच धिरडं असल्यामुळे येथे थोडंफार चिकटण्याची शक्यता असते. त्यानंतर मात्र तवा सेट झाल्यानंतर भराभर धिरडी बनवता येतात. राहिलेल्या बॅटरचे देखील दाखवल्याप्रमाणे धिरडी बनवून घेऊया. अशा प्रकारे साधी सोपी बटाट्याची भाजी आणि भगरीचे धिरडे तुम्ही एकादशीला किंवा नवरात्रीच्या उपवासाकरता बनवून खाऊ शकता.
येथे आपले सर्व धिरडे बनवून झालेले आहेत. तर चला मग गरमागरम सर्व करूया. येथे प्लेटिंग करून झालेलं आहे आणि अतिशय मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार धिरडे आपले बनवून तयार आहेत. हे तुम्ही बटाट्याची भाजी किंवा दह्यासोबत खाऊ शकता. नुसती खाल्ली तरी देखील उत्तमच लागतात. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.